आपलं धुळे न्यूज आपले हात बातमीपत्रात स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक एकतीस दहा सतराच्या ठळक घडामोडी. धुळे व नंदुरबार जिल्हा बँक शंभर टक्के यशस्वी फाईल अपलोड करणारी पहिली बँक ठरली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रेस घेऊन दिली माहिती. धुळ्यातील सर्व कष्टकरी गोवर्धन यात्रेस शिवकुटी या परिवारातर्फे दोन लक्झरी गाडीने एकशे आठ लोकांना विनोद थोरात तात्या यांच्यासह सात वाजता निघालेत गोवर्धन यात्रेला. महिला काँग्रेस कमिटी धुळेतर्फे महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळण्यासाठी सौ गायत्री देवी संजय जयस्वाल व काँग्रेस महिला यांच्याकडून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आज दिले निवेदन. आता आपल्या पडद्यावर सविस्तर बातमीपत्र पहा. धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत संस्था, शेतकरी, सभासदांना गेल्या तीन वर्षात सर्वात जास्त कर्जपुरवठा केला जात आहे. परंतु दोन हजार बारा ते तेरा ते दोन हजार पंधरा सोळा या सलग चार वर्षात राज्यात व जिल्ह्यात अपुरा पाऊस झाल्यामुळे खरीप रब्बी हंगामात बहुसंख्य गावातील अनिवारी पन्नास पैशापेक्षा कमी होते. तर जिल्ह्यात काही भागात अवेळी पाऊस गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे बरेच शेतकरी पीक कर्जाची, शेती कर्जाची मुदत मुदतीत परतफेड करू शकले नाहीत. यासाठी शेतकऱ्यांचे कर्जमाफ करणे जाहीर केले. शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतराची जाहीर करण्यात आली आहे. दिनांक एक चार नऊ ते तीस सहा सोळा अखेर थकबाकीदारांना रुपये एक लाख पन्नास हजार रुपये कर्जमाफी व रुपये एक लाख पन्नास ला हजार लाखावरील शेतकऱ्यांना कर्जाची नियमित परतफेड केली. अशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के किंवा पंचवीस हजार रुपयेपर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याचे घोषित केले. माननीय माजी आमदार कदम बांडे, जिल्हा उपनिबंधक ठाकूर साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी कदम धीरज चौधरी यांनी प्रेस घेऊन ही सर्व माहिती.
आमच्या डी डी आर साहेबांनी, विशेष लेखा परीक्षक साहेबांनी, जिल्हा अधिकारी साहेबांनी आणि आमच्या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ धीरज चौधरी साहेब, सावंत साहेब, त्यांचा सर्व स्टाफ यांनी अक्षरशः दिवाळीची सुट्टी घेतलेली. दिवाळीच्या दिवशी आमची बँक रात्री अकरा वाजेपासून, सुनील पाटलांना माहीत असेल, अकरा वाजेपर्यंत हे आमचे कर्मचारी एन जी ओची मदत घेऊन अहोरात्र हे काम करत होते. त्यामुळं आम्ही आज सर्व लाभ आपल्या या जिल्ह्यातील एकूण सत्तर हजार दोघी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी यशस्वी होऊ आणि आपल्या बँकेला पहिल्या क्रमांकाचं म्हणजे हे सर्व कार्य केलं. ही माहिती आपल्या सर्वांना यावी कळवावी म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद घेऊन आपल्याला ही माहिती दिली.
सुदैवानं जेव्हा आमचे कर्मचारी शनिवार रविवारी सुद्धा आता मुंबईला बोलवलं होतं, मुंबईला गेले आणि त्या ठिकाणी बसून त्यांनी त्या I T डिपार्टमेंटशी कन्सर्न केला आणि राज्यात पहिल्यांदा, म्हणजे आपली जरी बँक छोटी असली, डाटा जरी छोटा असला तरी पूर्ण एकशे सात फाईल फाईल ज्या आम्ही पाठवल्या होत्या दोघं जिल्ह्यांचे मिळून, त्या पहिल्यांदा सक्सेस पहिला जिल्हा झाला आपला. आणि या शेतकऱ्यांना हळूहळू आता ग्रीन लिस्ट येईल आणि हळूहळू पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. या ठिकाणी आमचं टीमवर्क आणि सगळ्या मीडिया, सगळं प्रशासन, शासकीय प्रशासन, बँकेचे कर्मचारी, गटसचिव यांनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याच्यामुळे आपण हा डाटा वेळेवर पाठवू शकलो आणि आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, दोघं जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना.
आताची कर्जमाफीची योजना दोन हजार नऊ आहे. दोन हजार सात आणि दोन हजार नऊ मधले जी लोक आहेत, ज्या कालावधीतले जे थकबाकीदार आहेत ते राहिलेले आहेत, ते या योजनेत नाही. साधारण संख्या ही ते तेरा हजार.
दिली. गोवर्धन यात्रेत सर्व कष्टकरी एकशे आठ जणांना शिवकुटिया परिवारातर्फे आज दिनांक एकतीस दहा सतरा रोजी संध्याकाळी सात वाजता दोन लक्झरी बस सेवासहित शिवकुटिया कार्यालयापासून ते एकविरा देवी मंदिरापर्यंत सर्व गोवर्धन यात्रेत जाणारे पायी यात्रेकरू एकविरा मंदिरात येऊन श्री विनोद तात्या थोरात व सर्व रामालय ग्रुप व शहरवासी परिवार आई एकविरा देवीची आरती करून गोवर्धन यात्रेस प्रारंभ केला. ही यात्रा दिवसासाठी असणार आहे, सहा दिवसासाठी असणार आहे. आज आग्रा ताजमहल, दिल्ली, शिवाजी महाराज यांचे स्थान, उज्जैन, आग्रा असे अनेक देवस्थान भेट देणार आहेत. माणसाचे दुःख दूर व्हावे, कर्जमुक्त होते आणि दारिद्र्यही दूर व्हावे, या कष्टकरी यांना सुखाचे दिवस यावे यासाठी गोवर्धन यात्रेत जात आहेत. माननीय रवी बेलपाठक साहेब, प्रकाश आप्पा महाले, गणेश बापू मोरे, राजू खंडेलवाल, चंदू बापू सोनार, भैया पैलवान, मनोज मोरे, कैलास चौधरी, महेश मिस्त्री, प्रदीप करपे हे सर्वजण शुभेच्छा देण्यास आले होते. त्यांचे सर्वांचे आभार विनोदभाऊ थोरात यांनी मानले. अशा प्रकारे गोवर्धन यात्रेत सर्वजण शुभेच्छा.
शिवकुटिया मित्र परिवारातले सर्व कष्टकरी मित्र परिवार मित्रांना घेऊन एकशे आठ मित्रांना घेऊन आम्ही गोवर्धन परिविक गोवर्धन पर्वतची परिक्रमा करायला निघालो आहोत. या परिक्रमा केल्याने माणसाचं दुःख, दारिद्र्य, कर्ज मुक्त होते. तर माझ्या या सगळ्या गोरगरीब कष्टाळू मित्रांचं दुःख दारिद्र्य दूर व्हावं आणि त्यांना सुखाचे चांगले दिवस यावं या हेतूने, या शुद्ध हेतूने मी एकशे आठ मित्र मित्र परिवाराला घेऊन गोवर्धन परिक्रमाला आम्ही निघत आहोत. यासाठी आम आमच्यासोबत वास्तू या धुळे शहराचे वास्तुतज्ञ बेलपटकराव साहेब, रामालय ग्रुपचे गणेश बापू मोरे, राजूभाऊ खंडेलवाल, आमचे मोठे बंधू चंदूबापू सोनार, मनोज भाऊ मोरे, कैलास भाऊ स चौधरी सभापती, महेश भाऊ मिस्त्री, प्रदीप नाना करपे हे सर्वांनी आम्हाला शुभेच्छा देण्यास या ठिकाणी आले होते. त्यांचे मी सर्व सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती दिवसाची परिक्रमा?
ही सात दिवसाची परिक्रमा परिक्रमा या तसं एकाच दिवसाची आहे, परंतु आम्ही इथून उज्जैन उज्जैन आग्रा, आग्राहून आग्र्याला ताजमहल बघायचा आहे आणि शिवाजी महाराजांना जिथं कैद करण्यात आलं होतं औरंगजेब मार्फत ती जागाही लाल किल्ला ब दाखवण्यात येईल, त्याची सफर आहे. आणि ते त्या त्या ठिकाणाहून मथुरा, वृंदावन, गोकुळधाम आणि त्यानंतर शेवटचा दिवस आहे परिक्रमा बावीस किलोमीटर.
आज श्रीमती इंदिरा गांधी पुण्यतिथि के स्मृति में महिला कांग्रेस के तरफ से का तैंतीस टक्के आरक्षण महिला को मिलना चाहिए विधानसभा और लोकसभा में। इसके लिए कलेक्टर साहब को महिला कांग्रेस की तरफ से निवेदन दिया और ये घोषणा की कि महिलाओं को तैंतीस टक्के आरक्षण मिळालाच पाहिजे। महिला एक नारी सौ को भारी, महिला को शक्तिकरण और महिला ने आगे बढ़ना चाहिए, अपने पाँव पे खड़े रहना चाहिए। ये संदेश आज हम सभी महिला को दे रहे हैं।